कढी, दही कढी. रोजचं कोडं पडते भाजीला काय करायचं. एकच नंबर भाजीसाठी सगळ्यांचं पोट भरते. जिरा, मोहरी, कढीपत्ता, तेल, नंतर दही, कोथिंबीर, अद्रक, लसूण वाटून मिक्स केले. दही, थोडंसं बेसन पीठ, हळद, मीठ टाकून फोडणीमध्ये टाकायचं. झटपट अशी कढी. छोटीशी उकळी आली की बंद करायचं. जास्त जर शिजली तर तेवढी टेस्टी नाही लागणार, म्हणून सतत हलवून थोडीशी उकळी आली की बंद करायचं. व्हिडिओ पाहायला आवडत असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. आजचा भाजीपाला, उद्या नागपंचमी असल्यामुळं कढीपत्ता, हे काय चमकुरा, ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, उद्या पाठवते. हां, चालते. कोथिंबीर स्वस्त झाले आता भाजीपाला, एकदम ताजी ताजी. फ्रीजमध्ये राहते आठ आठ आठवडाभर जाते जर ह्याला नीट ठेवली तर. एकच नंबर.